काय आमचे आई पप्पा 1 लाख रुपये फीस देऊ शकत नाही. आम्ही मार्क्स मिळवले शिक्षणासाठी, मग सरकारने असा निर्णय का घेतला? ते म्हणतात तुम्हाला 10% आरक्षण आहे. 10% आरक्षण आहे, पण ते लागूच करून देत नाहीत आम्हाला. कशा पद्धतीने काही ना काहीतरी GR काढतात, ते आम्हाला लागूच होत नाही. मग आमचं म्हणणं आहे, जरी तुम्हाला SEBC द्यायचं नाही तर ठीक आहे, आमचं EWS का बंद केलंय? EWS सेंटरला चालू आहे, स्टेटला बंद आहे. का बंद आहे? EWS सेंटरला पण स्टेटला पण चालू पाहिजे ना. मग आता CET sale जे आहे त्यांनी आम्हाला 14 तारखेपर्यंत टाइम दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी. मी आज पण रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये. 4 दिवस बाकी. आणखी दादा म्हणताय की मी त्यांना सांगितलं आहे, पण जर 4 दिवसात त्यांचा निर्णय नाही आला तर माझा 2 वर्षाचा अभ्यास बुडतो. मग मला एक वर्ष गॅप घ्यावं लागेल, परत अभ्यास करावा लागेल, परत CET द्यावं लागेल. मग त्यासाठी माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की लवकरात लवकर SEBC साठी काहीतरी निर्णय घ्या आणि जरी तुम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे तर व्हॅलिडिटी घ्या, पण 2-3 महिन्याचा टाइम द्या. आमचे रजिस्ट्रेशन कॅन्सल करू नका. दादा त्यांनी व्हॅलिडिटीला तुम्ही म्हणतात ना की 6 महिन्याचा टाइम मागितला, त्यांनी आम्हाला सांगितलं जर व्हॅलिडिटी नाही भेटली तर तुमचं इंजिनिअरिंगचं ऍडमिशन डायरेक्ट कॅन्सल करता येईल. असं नाही की ओपन मध्ये कन्वर्ट करता येईल. नाही, त्यांनी असं सांगितलंय की डायरेक्ट कॅन्सल करता येईल. मग कॅन्सल झालं तर आम्हाला घरात घरीच बसावं लागेल, परत तेच करावं लागेल. ते करणं नाही शक्य. माझे आई पप्पा 1 लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. मी SEBC कॅटेगरीमध्ये बसते. मला आज एक इंजिनिअरिंग कॉलेज अलॉट होते जिथे फीस 82,000 आहे. जर SEBC मला लागू झालं तर मला 10च हजार रुपये फीस द्यायची गरज पडते. पण जर मी आज घाबरून जर ओपनमध्ये ऍडमिशन केलं तर मला तिथे 82,000 रुपये द्यावं लागतील. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आता लवकरात लवकर तुम्ही यावर निर्णय घ्या. 4 दिवस बाकी इंजिनिअरिंग रजिस्ट्रेशनसाठी. 24 लास्ट डेट आहे. FC सेंटरला 25 डेट दिली. आम्हाला डेट वाढवून द्या. व्हॅलिडिटी घ्यायची तर घ्या, पण पावती लवकरात लवकर. आम्हाला पावती पण भेटत नाही. ते सरचे लोक संपावर गेलेत. मग ते संपावर गेले तर आम्ही पावती कशी घ्यायची?
कधीपासून हा त्रास सहन करतो? किती दिवसापासून एवढं रडते तू?
14 तारीख.
काय नाव तुझं? कुठून आली ते सगळं?
माझं नाव भगवती विष्णू देशमुख आहे. मी मंगरूळ या गावाची आहे. माझा तालुका घनसावंगी आहे, जिल्हा जालना आहे. मी आत्ता 12वीची परीक्षा पास झाली. त्यात मला 76.50% MHT CET दिलेली आहे. JEE mains दिलेली आहे, त्यात मला 70 मार्क आहेत. मला मार्कवर मला चांगली कॉलेज भेटतात, पण ह्यांच्या ह्या GR जे नवीन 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 काढताय त्यासाठी मला खूप त्रास होतोय. आणि माझे घरचे पण म्हणताय की आम्ही 1 लाख रुपये फीस देऊ शकत नाही, तू बघ आता.
मग आता हा तू 1 लाख रुपये देऊ शकत नाही?
नाही देऊ शकत. मग सरकारला माझं हे म्हणणं आहे की तुम्ही केलंय ना आमच्यासाठी एसईबीसी, तर ते आम्हाला लागू करा, नुसतं म्हणू नका. तिकडून फक्त म्हणतात की तुम्हाला एसईबीसी आहे, पण ते लागू करत नाही. 2019 साली पण त्यांनी असंच केलं, आता पण ते असंच करताय. आणि परत आम्हाला सांगितलं की मुलींना मोफत शिक्षण आहे, मोफत आहे, हे फक्त सांगतात, लागू करत नाहीत. आणखीन पण ऍडमिशन झालेत, बीसीएचे झालेत, बीसीए झालेत, त्यांना मोफत दिलेलं नाही त्यांनी.